भगवा सप्ताह यशस्वी करून शिवसेनेची ताकद वाढवू, अजय दासरी. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या सूचनेनुसार शनिवारी दिनांक 3 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:30 वाजता दाजीपेठ येथील श्री व्यंकटेश्वर देवस्थान बहुउद्देशीय सांस्कृतिक भवन येथे आयोजित करण्यात आले होते. भगवा सप्ताह यशस्वी करून शिवसेनेची ताकद वाढवूया, शिवसैनिकांच्या सळसळत्या भगव्या रक्ताला जिल्हा प्रमुख अजय दासरी यांनी आवाहन केले. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने भगवा सप्ताहाचे आयोजन आढावा बैठकीत पूर्ण ताकदीने शहरात पक्ष वाढवून विधानसभा मनपा सामोरे जाण्यासाठी जय्यत तयारी करण्यात येत आहे, अशी माहिती प्राध्यापक अजय दासरी यांनी दिली.
तयार आहे. बाळासाहेबांचा सळसळता रक्त असलेला भगवा शिवसैनिक आता तयार झाला पाहिजे आणि म्हणून या भगव्या सप्ताहात आपण भगवा रक्त सळसळू द्या. आहे ना आपलं भगवा रक्त? द्या ना, सळसळू द्या त्यांना. किती अपमान करतायत ते मातोश्रीचं. बाळासाहेबांनी जाताना सांगून सांगून गेले आपल्याला, माझ्यानंतर उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा. एवढे दिवस शांत होते ते, गद्दारी झाली तरी पुन्हा शांत होते, कोणी काय करू नका म्हणले. रस्त्यावर तुडवले असते यांनी त्या लोकांना, मुंबईमध्ये एंट्री सुद्धा मिळाली नसती. पण आत्ता त्यांनी आदेश दिला, आदेश दिल्यानंतर तुम्ही आम्ही शांत बसायचं का? बसायचं का? होऊ द्या केसेस, काय व्हायचं होऊ. पण ते करण्यासाठी आपल्याला ताकद वाढवायची सगळ्यांनी. हे तर आहेच आपलं भगवं रक्त आपल्याला सळसळत आहे, पण ही ताकद वाढवण्यासाठी शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान राबवणं ही काळाची गरज आहे. प्रत्येक प्रभागात 4000, प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला 50,000चा टार्गेट साहेबांनी दिला.
आणि तसेच शहरमध्य विधानसभा समन्वयक निरंजन बद्दुल यांनी म्हणाले की उद्धव साहेबांची हात बळकट करण्यासाठी गटबाजी न करता आपापले मतभेद विसरून भगवा सप्ताह यशस्वी करा. यावेळी उपजिल्हा प्रमुख दत्ता गणेशकर, शहर प्रमुख दत्तात्रय वानकर, आबा सावंत, शशिकांत बिराजदार, शेखर इराबत्ती, अनिल दंडगुले आदींनी मनोगत व्यक्त केले. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार शिवसेना पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात दिनांक 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट 2024 पर्यंत भगवा सप्ताह आयोजित करण्यात येत आहे. हा भगवा सप्ताह शाखा निहाय राबविण्यात यावा असेही ते म्हणाले. या भगवा सप्ताहामध्ये शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान, शिवसेना पक्षाकडून निवडणूक आयोगाकडे सर्व बूथवरील BLAच्या नेमणुका करणे, प्रत्येक शाखेकडून आपापल्या बूथनिहाय नवीन मतदार नोंदणी कार्यक्रम राबविणे.
प्रत्येक शाखेत पक्षाचे अधिकृत बोर्ड व वार्ता फलक उद्घाटन करणे, बूथनिहाय निवडणूक तयारीकरिता पक्षाने आदेशित केलेल्या सर्व सूचना व कार्यक्रम राबवणे हे सर्व उपक्रम पदाधिकारी व शिवसैनिकांची बूथ कमिटी तयार करून घ्यावेत. दिनांक 20 ते 26 जुलै दरम्यान राबविलेल्या भगवा सप्ताह कार्यक्रमाचे लेखी अहवाल या बैठकीत सादर करावे. यावेळी शहर मध्य विधानसभा समन्वयक निरंजन बद्दुल, शशिकांत बिराजदार, अजय खांडेकर, संदीप बेळमकर, शेखर इरावती, नाना मोरे, आबा सावंत, अनिल दंडगुले, दत्ता माने, दत्ता गणेशकर, लहू गायकवाड उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रस्तावना दत्तापंत वानकर, आभार सुरेश शिंदे यांनी मानले.